आज आपण आंबट गोड तुरट चवीच्या आवळ्याच्या लोणच्याची रेसिपी पाहूयात. एका पातेल्यात आवळे उकळण्यासाठी 2 ते 3 ग्लास पाणी गरम करायला ठेवले. मग 10 ते 12 आवळे स्वच्छ धुवून घेतले. त्यावर झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटांसाठी हे वाफवून घेतले. पूर्ण थंड झाल्यावर आवळ्यांच्या अशा फोडी करून मधली बी काढून टाकली. इकडे एका कढईत लोणच्याच्या मसाल्यासाठी 2 चमचे बडीशोप, 1 चमचा जिरे, 4 ते 5 काळी मिरी, 3 ते 4 लवंगा आणि 2 ते 3 दालचिनीचे एकदम छोटे तुकडे भाजून घेतले. 1 चमचा सुंठ पावडर घेतली आणि मग मिक्सरच्या भांड्यात घेऊन जाडसर मिक्सरला फिरवून घेतले. मग कढईत थंड झालेल्या आवळ्याच्या फोडी घेऊन त्यावर हा वाटलेला मसाला आणि त्यातच 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि चिमूटभर हिंग घातले. मग पाव किलो आवळ्यांसाठी पाव किलो किसून घेतलेला गूळ घातला आणि मग मंद आचेवर गूळ वितळवून त्यात आवळ्याच्या फोडी शिजवून घेतल्या. 5 ते 10 मिनिटं शिजवून घेतल्यानंतर मी इकडे फोडणी पात्रात 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे तडतडून घेतले आणि ही फोडणी मिश्रणात घातली आणि मग मिश्रण नीट ढवळून 5 मिनिटांसाठी परत शिजू दिले. आता आपले आंबट गोड तुरट चवीचे आवळ्याचे लोणचे तयार आहे.